आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
किणी हायस्कूलमध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना अभिवादन. भारतातील पहिल्या स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या, विद्येची जननी व समस्त स्त्रियांना उजेडाची वाट दाखवणाऱ्या शिक्षिका, थोर समाजसेविका, कवयित्री क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, ज्यांनी स्त्रियांबद्दल चूल आणि मूल ही भावना मोडीत काढून स्त्री शिक्षणाचा पाया रोवला आणि स्त्रियांना सन्मानाचे जीवन मिळवून दिले. आज स्त्री ही कोणत्याही क्षेत्रात मागे नाही. स्त्रियांची जीवनशैली ज्यांनी पूर्णपणे बदलली, अशा स्त्री शिक्षणाची आराध्य प्रेरणा, भारतातील प्रथम शिक्षिका, प्रथम मुख्याध्यापिका ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांची 194वी जयंती किनी हायस्कूल किनीमध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. विद्यालयातील विद्यार्थिनींनी सावित्रीबाई फुले यांची वेशभूषा केली होती. याप्रसंगी मुख्याध्यापक बी. डी. मलगुंडे, पर्यवेक्षक डी. डी. चव्हाण, सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सूत्रसंचालन एस. के. धनवडे यांनी केले. मनोगत पी. व्ही. मोहिते, कुमारी स्वराली घाडगे यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रमुख व्याख्याते माननीय धनंजय झाकर्डे, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी संवर्ग 2 यांनी व्याख्यान दिले. आभार व्ही. एस. हुळ्ळे यांनी मानले. जनकार्य न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र समुद्रे.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.